नमस्कार, मी Usha Murade यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. आज मी वेगळ्या पद्धतीने पालकच्या वड्या बनवणार आहे. त्यासाठी मी ही पालक घेतलेली आहे. गॅसवर एक कढई ठेवली, ते पाणी उकळी आलेली आहे. एक ग्लास पाणी टाकलं आहे, त्यामध्ये मी ही पालकची भाजी टाकली आहे. ती आपल्याला परतून घ्यायची आहे, ती वाफवून घ्यायची आहे आपल्याला. आपल्या भाजीचा हिरवेपणा टिकून राहण्यासाठी मी त्याच्यामध्ये चिमूटभर साखर टाकणार आहे, जेणेकरून आपल्या भाजीचा हिरवेपणा तसाच टिकून राहील. 5 मिनिट ही भाजी आपल्याला वाफून घ्यायची आहे. आपली भाजी वाफून होईपर्यंत मी एक वाटी ही मुगाची डाळ घेतलेली आहे. ती आपल्याला 15 ते 20 मिनिटं भिजून घ्यायची आहे. ही डाळ आता आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायची. डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे. मुगाची डाळ ही वाटून घेतलेली आहे. ती आता एका ताटामध्ये मी काढून घेतलेली आहे. त्याच्या मिक्सरच्या भांड्यात टाकलेले आहे आणि 10-15 लसणाच्या पाकळ्या टाकल्या, थोडेसे जिरे, हे पण मिक्सरला बारीक करून घ्यायचे. वाफून झालेली आहे, आता ती थंड होण्यासाठी काढून घ्यायची आहे. गॅस बंद करायचा आहे. आपल्याला ही जी डाळ आपण वाटून घेतलेली मुगाची, ती आता थोडी परतून घ्यायची आहे. त्यासाठी मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. त्या कढईमध्ये मी थोडंसं तेल टाकलं. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये थोडेसे जिरे टाकायचे. हे जे मिरची, लसूण आणि जिरे आपण वाटून घेतलेले त्यातले निम्मे मी त्याच्यात टाकले तेलामध्ये. ते आपल्याला परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला हवरी टाकायची आहे. हवरी टाकल्यानंतर थोडीशी हळद पावडर टाकायची आहे, थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे. हे जे वाटण घेतलेलं आहे ते वाटण त्यात टाकायचं आहे. गॅस कमी करायचा आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. 10 मिनिट आपल्याला हे मस्त परतून घ्यायचं आहे.
परतून झालेलं आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि त्याच्यावर थोडं झाकण ठेवायचं आहे आणि थंड होऊन द्यायचं आहे. एका ताटामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे. तेल चांगलं असं ते गव्हाच्या पिठाला चोळून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मिरची वाटून घेतलेली लसूण ते टाकायचं आहे. त्याच्यात हावरी टाकायची, थोडीशी हळद पावडर टाकायची. आणि आपण ही जे पालकची भाजी वाटून घेतलेली आहे ती पालकची भाजी टाकायची त्याच्यात. पालकची पेस्टमध्ये जेवढं बसेल तेवढं मी गव्हाचं पीठ मळून घेतलेलं आहे आणि 10 मिनिट झाकून ठेवलं होतं. आता आपल्याला त्याची चपाती सारखे छोटे छोटे चपात्या लाटून घ्यायच्या आहे. गव्हाचं पीठ लावून लाटायचे. फार जाडं नाही, फार पातळ नाही, अशी मी एक चपाती लाटून घेतलेली आहे. आणि हे जे आपण परतून घेतलं होतं ते असं आपल्याला परतवायचं आहे, पसरून घ्यायचं आहे ते चपातीवर. आता आपल्याला याचं वळकुटी करायची आहे. थापून घेतलेलं आहे. इडलीचं कुकर घेतलेलं आहे. त्या कुकरमध्ये मी एक तांब्या पाणी टाकलेलं आहे, एक लिंबू पिळलेलं आहे कारण आतून खराब होऊ नये म्हणून. एक चाळण घेतलेली आहे, त्या चाळणीला तेल लावलं आहे आणि ही जी वडी आहे ती त्यात ठेवली आहे. आता दुसरी पण आपल्याला लाटून घ्यायची आहे. आळूच्या वडीसारखी त्याची वळकुटी करून घ्यायची आहे. झाकण ठेवायचं आहे, झाकण लावून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला या वड्या 15 ते 20 मिनटं उकडून घ्यायच्या आहे. पासून शेवटपर्यंत ही रेसिपी पहा. 10 मिनिट झालेले आहे, आपल्याला झाकण काढून बघायचं आहे आणि त्यामध्ये असा कलथा घालून बघायचा आहे. आपल्या वड्या उकडलेल्या आहे, गॅस बंद करून टाकायचा आहे.
खाली उतरून घ्यायचं आहे, थंड होऊन द्यायचं आहे. ह्या वड्या आता आपल्याला थंड करायचं आहे ना, तर थंड होऊन द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला त्या कापायच्या आहे. वडे आपल्या थंड झालेल्या आहे, आता त्या कापायच्या आहे. त्या परतून घ्यायच्या आहे. त्यासाठी मी गॅसवर एक तवा ठेवलेला आहे, त्याच्यावर तव्यावर तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर ते वडे आपल्याला त्याच्यात परतून घ्यायचे आहे. ते वडीला आपल्याला पलटी मारायची आहे. पालकाची भाजीची पेस्ट केल्यानंतर आपल्याला त्या पालकाच्या भाजीमध्ये जेवढं पीठ बसल तेवढंच थोडं थोडं पीठ टाकायचं आहे. त्याच्यामुळं मस्त हिरवेगार अशा आपल्या आळूच्या वड्यांसारख्या वड्या होतात. सर्व वड्यांना पलटी मारून झालेली आहे. परत त्याच्यावरून असं थोडंसं तेल सोडायचं आहे. वड्या परतून झालेल्या आहे. मी आता त्या आपल्याला एका डिशमध्ये खाण्यासाठी काढून घेते. पालकच्या वड्या आपल्या तयार आहे. खाऊन बघा, करून बघा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.